नमस्कार, रंजितसर निंबाळकर या प्रकरणाविषयी आपल्या चॅनलवर मागे बरेचसे व्हिडिओ टाकण्यात आलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणाविषयी एक आपला अंदाज, रंजितसर निंबाळकर यांची हत्या का झाली, कशामुळे झाली आणि याला मुख्यतः कोणते कारण असू शकते, हे सर्व अंदाज खरे होताना दिसत आहेत. कारण सरकारी वकील आणि अंकिता निंबाळकर यांचे वकील यांनी कोर्टासमोर याच प्रकारे युक्तिवाद केलेला आढळून आलेला आहे. मित्रांनो, बारामती तालुक्यातील निंबूत या ठिकाणी ही घडलेली घटना आहे. शहाजी काकडे, गौतम काकडे, गौरव काकडे व इतर 5 आरोपी, एकूण टोटल 6 आरोपी हे सर्व अटकेमध्ये आहेत. बारामतीच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आरोपी शहाजी काकडे याचा जामीन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीच्या वतीने आणि सरकारच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला. प्रकरणाविषयी आरोपीच्या वतीने कोर्टामध्ये हर्षद निंबाळकर हे ज्येष्ठ वकील आपली बाजू मांडत आहेत, तर सरकारच्या वतीने आणि फिर्यादी अंकिता निंबाळकर यांच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांनी आपली बाजू मांडलेली आहे. प्रकरणामधील आरोपी शहाजी काकडे यांनी जामीन अर्ज केला. त्या दरम्यान आरोपीचे वकील हर्षद निंबाळकर यांनी युक्तिवाद केला की शहाजी काकडे यांचा या घटनेमध्ये सहभाग नाही, त्यांच्याकडून फक्त 201 कलम हा लावण्यात आलेला आहे आणि ते जामीनपात्र आहेत, असा युक्तिवाद हर्षद निंबाळकर या वकिलांकडून करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या घटनेतील तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनीसुद्धा आपली बाजू कोर्टामध्ये मांडलेली आहे. त्यानंतर अंकिता निंबाळकर यांचे वकील राजेंद्र काळे यांनीसुद्धा आपली बाजू मांडताना कोर्टाला सर्व घटनाक्रम सांगितलेला आहे. ॲडव्होकेट काळे हे म्हणाले की ही घटना फक्त बारामती तालुक्यापुरतीच मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभर या घटनेचे पडसाद उमटत आहेत आणि बैलगाडा क्षेत्राला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे. हे सर्व काही काळे यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले आहे.
वकील राजेंद्र काळे हे पुढे म्हणाले की आरोपींतर्फे महत्त्वाचे पुरावे हे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणजेच घटनास्थळावर पडलेले रक्तही धुण्याचा प्रयत्न आरोपींतर्फे करण्यात आलेला होता. त्याचबरोबर कॅमेऱ्यातील फुटेजसुद्धा लपवून ठेवण्यात आलेले होते. अशा प्रकारे काळे यांनी कोर्टाच्या या सर्व काही गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. राजेंद्र काळे हे पुढे म्हणाले की या घटनेच्या दिवशी 2 वाजता काकडे यांनी रंजितसर निंबाळकर यांना फोन करून येथे बोलवले आणि स्टॅम्प पेपरवर सही करण्यास सांगितली, परंतु रंजितसर निंबाळकर यांनी स्टॅम्प पेपरवर सही करण्यास नकार दिला. त्यानंतर रात्री 11 वाजता पुन्हा रणजित सरांना येथे बोलवण्यात आले आणि स्टॅम्प पेपरवर सही करण्यास सांगितली. तर या दरम्यान रणजित सरांनी स्टॅम्प पेपरवर सही न केल्याने त्यांच्यावर हा प्रसंग आणण्यात आला, असे काळे यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. नंतर काळे यांनी कोर्टासमोर असाही युक्तिवाद मांडला, तो म्हणजेच शहाजी काकडे यांच्यावर यापूर्वीही 3 गुन्हे झालेले आहेत. त्यामध्ये 2 गुन्हे हे वडगाव पोलीस स्टेशनमध्ये आहेत आणि एक गुन्हा सासवड पोलीस स्टेशनमध्ये आहे. तर आरोपीला आत्ताच जामीन देणे हे धोकादायक ठरेल, यापुढे सुद्धा आरोपी हे गुन्हे करू शकतो, असे काळे यांनी आपल्या युक्तिवादामध्ये सांगितले. वकील राजेंद्र काळे यांनी सांगितले की सदरच्या स्टेजला तरी आरोपीला जामीन देता येणार नाही, कारण आरोपीवर या अगोदर 3 गुन्हे आहेत आणि त्याला जामिनानंतर हा गुन्हे पुन्हा करू शकतो, असे काळे या वकिलांनी आपल्या युक्तिवादामध्ये सांगितलेले आहे. मित्रांनो, आरोपीच्या या जामीन अर्जावर निकाल हा कोर्ट 20 तारखेला देणार आहे, असे राजेंद्र काळे यांनी सांगितलेले आहे. ॲडव्होकेट राजेंद्र काळे हे अंकिताताई निंबाळकर यांची बाजू मांडत आहेत.
दुसरीकडे आरोपींच्या वतीने ज्येष्ठ वकील हर्षद निंबाळकर हे आपली बाजू मांडत आहेत आणि या युक्तिवादामध्ये शहाजी काकडे यांच्यावर या घटनेशी कोणताही संबंध नाही असा युक्तिवाद त्यांनी केलेला आहे आणि कोर्टाने आता या जामीन अर्जासाठी तारीख ही 20 दिली आहे. तर 20 तारखेला पुन्हा एकदा या जामीन अर्जावर काय तो निकाल कोर्ट देणार हे नक्की. मित्रांनो, रंजितसर निंबाळकर या प्रकरणाविषयी या चॅनलवर आपण मागील व्हिडिओ पाहिले असतील, त्यामध्ये मी 8 दिवस अगोदरच अंदाज सांगितलेला होता आणि अंकिताताई निंबाळकर यांच्यातर्फे जे वकील आहेत काळे यांनीसुद्धा त्याच प्रकारे युक्तिवाद केलेला दिसत आहे. याचा अर्थ आपला अंदाज हा खरा होताना दिसत आहे. त्यामध्ये मी सांगितलेले आहे की पैसे न देता रंजितसर निंबाळकर यांना स्टॅम्प पेपरवर सही करण्यात भाग पाडणे आणि सही करत नाही म्हणून त्यांची हत्या करणे असा मी अंदाज सांगितलेला होता. तोच अंदाज खरा होताना दिसत आहे. तर मित्रांनो, पुढे पाहूया या केसला आणि या प्रकरणाला कोणते वळण मिळत आहे. सध्या तरी आरोपी शहाजी काकडे याचा जामीन अर्ज कोर्टामध्ये आहे आणि ती सुनावणी 20 तारखेला नक्कीच आपणास पाहावयास मिळेल. परंतु जामीन मंजूर होणे हे शक्य नाही, कारण या प्रकरणामध्ये अजून बरेचसे पुरावे येणे बाकी आहे आणि नंतरच जामिनावर काय तो निर्णय कोर्ट घेणार आहे. धन्यवाद. नमस्कार.